आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गणेश उत्सव हा पर्यावरणपूरक व्हावा यासाठी शासन तसेच पर्यावरणावरती काम करणाऱ्या संस्था तसेच विविध प्रसार माध्यमांशी यासाठी गणेश भक्तांना आवाहन करतात की गणपती उत्सव पर्यावरणपूरक साजरा करावा, गणपती उत्सव आनंदाने साजरा करावा. त्याबरोबर पर्यावरण विसर्जनातून जे पाणी प्रदूषण होणार नाही, पाणवठ्याचा समतोल राखला जाईल याची सर्वांनी काळजी घ्यावी. यासाठी सातत्याने दहा वर्षापासून नांदगावमध्ये विजय हायस्कूलचे कला शिक्षक विजय चव्हाण हे शाडू मातीपासून गणपती तयार करणे कार्यशाळेतून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. तेही स्वतःच्या घरी स्वतः तयार केलेली मूर्तीची स्थापना करून सजावट ही पर्यावरणपूरक करतात व विसर्जनही घरासमोर करतात. गेल्या दहा वर्षापासून सातत्याने नांदगावमधील नरेंद्रनगरमध्ये पर्यावरणपूरक विसर्जन ही संकल्पना राबवित आहेत. यावर्षी कॉलनीतच बहुसंख्य नागरिक मातीचे गणपती मूर्तीची स्थापना केली होती. गणेश भक्तांना निसर्गात गणपती विसर्जन करण्याचा आनंद मिळावा यासाठी घरासमोर निसर्गातील देखावा तयार करण्यात आले व समोर टपामध्ये गणपती विसर्जन केले. प्रथम सर्व नागरिक एकाच वेळी देखाव्यासमोर येऊन भक्तिभावाने सहपत्नीक आरती करण्यात आली. त्यानंतर मोठ्या भक्तिभावाने गणपतीचे विसर्जन करण्यात आले. तसेच निर्माल्य तेथील झाडांभोवती खड्डा करून त्यात टाकण्यात आले व शेवटी जमा झालेल्या सर्व गणेश भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या विसर्जनाप्रसंगी नरेंद्रनगरातील विजय चव्हाण, बापू सुरसे, मगन राठोड, सुनील आढाव, विलास बच्छाव, अमोल बच्छाव, महाले, निखिल जगताप, शिवाजी आहेर, बालगोपाळ महिला व गणेश भक्त उपस्थित होते. तसेच श्रीरंग मधील भारती सदन येथील जगदने फाउंडेशनच्या शाडूमाती गौरी गणेशाचे देखील घरगुती भांड्यात विसर्जन केले. या प्रसंगी विद्याविना गणेशाला निरोप दिला. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.